नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथील दावल मलिक दर्ग्याचा उरूस मोठ्या भक्तिभावाने साजरा. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील हिंदू मुस्लिमांचे ऐक्याचे प्रतीक असलेल्या दावल मलिक दर्ग्याचा उरूस मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सालाबादाप्रमाणे याही वर्षी प्रारंभी संदल मिरवणूक, चिराग आणि जियारत असे सलग तीन दिवस कार्यक्रम घेण्यात आले. उरूस कमिटीतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दुधनीचे सुपुत्र अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष शंकर मेहत्रे, मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष जिलानी नाकेदार, Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, हब्बू बळोरगी, गौस शेखजी, नाझीम बळोरगी, इरफान चौधरी, उमर मणियार, अकबर मुल्ला, माहेश बिन मुल्ला, सैपन मुजावर, सद्दाम बडेखा, दानेश शेख, शरीफ मुजावर, मोहम्मद बांगी, नजीर शेखजी, मलंग मुजावर, सैफन हसनसाब मुजावर, आरिफ मुजावर, शाबा जावले, सोनू मुजावर, मदार मुजावर, शेख राठोड, विजयकुमार धोडमनी आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट.